मस्त सकाळी सकाळी स्वामी झोपेतून उठलाय आणि आजीबाईन तो मस्त खेळू राहिले.
स्वामी
स्वामी उल
तर तुम्हाला पुढे काय
<laughs> म्याव म्याव म्याव.
बोल.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि अजून काय फ्रेश फ्रेश नाही झाले, आत्ताच मस्त तोंड वगैरे धुतलं आणि आता मला चहा प्यायचा आहे. आणि आमच्या स्वामीची डबल झोप झाली आहे, झोपून परत उठलाय आणि आता इथं मस्त खेळू राहिला त्याच्या आजीसोबत. आणि त्याच्या आजीला पण एक काम झालंय त्याला सांभाळायचं. का रे स्वामी? अय स्वामी, स्वामी,
आत्याबाई पाय, आत्याबाई, आत्याबाई, आत्याबाई पाय ना तिकडं पाय, आत्याबाईकडं पाय,
स्वामी, स्वामी, अरे बापरे स्वामी.
आत्याबाई तिकडं पाय, आत्याबाईकडं पाय.
आणि आम्ही स्वामीचं नाव म्हणजे याचं घरचं नाव स्वामी ठेवलंय आणि त्याचं आलं त्याच्यावाल्या म्हणजे काही सर्टिफिकेट वगैरे असेल त्याच्यावर त्याचं नाव प्रियाच ठेवलं त्याच्या मम्मी पप्पांनी त्याच्या दाखल्यावरती, असं मम्मी म्हणते.
दाखला.
आणि घरचं नाव स्वामी आहे, तर आता आम्ही त्याला स्वामी म्हणत जाणार आहे.
पप्पा पाय, पप्पा पाय का
आजीबाईला एक काम झालंय त्याला सांभाळायचं. स्वामीची मम्मी आली आमच्यासाठी मस्त चहा घेऊन.
अगं बाई, माझी बाई शरद बसली बाई, तिथे शरद बसली बाई.
तुला कमी दिला ताई. <laughs> तर चला मस्त चहा आणलाय वहिनीने, आता मी चहा पिऊन घेते.
डॅड बाय, डॅड डॅड तिकडे
आणि मम्मीला आणि मला दोघींना चहा आणलाय. आणि पिल्लू बघा आमचं स्वामी, अरे बापरे स्वामी, तू स्वामी आहे स्वामी. हा करा डान्स, डान्स करा डान्स. अरे बापरे बाद झाला, मला चहा प्यायचा आहे, माझ्या चहा गार होईन. येते मला नाही घ्यायचा बशीला चहा तुझे.
जा.
ह्याच बशीनं पे ना. ते बाई गेलं तिकडं, त्याला असं दमच नाही कोणत्या गोष्टीचा. तर चला आताच मस्त फ्रेश वगैरे झाली आहे आणि आता मला फराळाचं करायचं आहे, कारण की आज आहे कार्तिक एकादशी. सर्वांना एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमचं पिल्लू इथं खेळतंय, आमचा स्वामी खेळणे सोडून तो गेलाय तिथं खेळायला. तिथं साडी आहे एक, त्या साडीच्या कवर सोबत खेळतोय. स्वामी, अय स्वामी, स्वामी, स्वामी. आता त्याच्या मोठ्या काकांच्या घरी आणि मस्त टाळू भरून आलाय, त्याच्यामुळे एवढा तेल आणि तेलकट तेलकट झालाय. टाळू भरली ना तुझी आजी ना आज? हा खोबऱ्याचं तेल. आ टांग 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 इथं खेळतो, करतो. हा चालू द्या. टिंग टिंग टिंग. बापरे, तू तर लय डेंजर आहे.
टमाटे
अरे बापरे,
दोन तीन थोड्या दिले, दोन तीन कारले दिले.
रडायचं नाही, का बसायचा, मायावर बावर नाही करायचा.
टमाट्याची मिरची करायची.
अगो बाई, भूक लागली तुला? खेळत होती का ग? लईच तेल घातलं डोक्यावर काय.
फराळाचा झाला आणि आता आम्ही चाललोय गावामध्ये, कारण की मला पार्लरमध्ये पण जायचंय आणि थोडीशी शॉपिंग करायची. आणि आज मला जायचंय आमच्या घरी, माझ्या सासरी. तर चला पटकन जाऊन येते गावातून, कारण की परत घरी जायला टाइम व्हायला बसला.
रुपये खाते.
आणि माझ्यासोबत हे दोघं येऊ राहिले माझ्या मागं लागून, पण माझ्याकडे काय पैसे बिशे नाही यांना द्यायला. माझं नशीब एवढं खराब, पार्लरमध्ये गेले आणि पार्लरच ओपन नव्हतं, ते बंद होतं. आणि मग मी आले तशीच तोंड घेऊन घरी आणि आम्ही थोडीशी शॉपिंग केली. मला ब्लाऊज घेतले,
कोणती नाही गणपती दिली.
आमच्यासाठी मस्त ब्लाऊज घेतले. आता ते मी माझ्या मम्मीला दाखवते, आवडत्या का नाही. तर फायनली मी रेडी झाले आणि आता मला जायचंय आमच्या घरी. आणि काल मी ही साडी घेतली होती, काल बोलले होते मी शॉपिंग करायला गेले तर. आणि हे पिल्लू बघा, बाय बाय तुला, बाय बाय. आता मी चालले पिल्लू.
आई बाय बाय. अगं धरी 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 धरी. स्वामी, ए स्वामी.
तर मी आले माझ्या मधल्या काकांच्या इथं, माझ्या काकूला भेटायला, कारण की मी चालले आमच्या घरी.
चालली मी.
मग मम्मीच्या पाय पडायला आले मी.
मम्मीचा अवतार लय चवाचा, त्याच्यात नको टाकीत जाऊ.
पाहू दे. आयशा.
हॅलो.
चल जाऊ का?
मका पांगून आले आता मधी एक लाडू खाती.
नको, चल जाऊ का?
हाय ना.
4 वाजले ना ग. Bye bye.
हा ना. तू तर म्हणली नाही मला चालले जायचं का काय, लगेच निघली.
तुला सकाळी म्हणले नाही मला जायचंय आज?
हा, कधी असं नाही म्हणली, म्हणे आम्हाला जायचं असं म्हणली पण.
हा मग आता
ब्लाऊज आयता घेतला का?
आज गेल ते. अम्मा चला चला आपल्याला जायचं. तुम्हाला ओळखलं नाही? ऐ ऐ डुग्गू आली लाळ. ऐ इकडे पाय ना. ते त्याच्या पप्पा कस पाहू राहिला. आणि हा एक मी निघाले वर काम करायला बी लागला. आधी आवर आवर म्हणला तर आवरलं नाही. स्वामी, ऐ स्वामी, आजी का पाहत काय रे आजी काय? Bye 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 bye.
डिग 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 डिग.
चला आत्ताच घरी आले, मस्त फ्रेश वगैरे झाली, चेंज केलं आहे आणि आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. दादा आला होता मला सोडवायला, तो पण गेला आणि आजच दीदी आणि श्रुतीन त्या पण गेल्या. तर चला आता खाली जाते, मस्त स्वयंपाक वगैरे बनवून घेते. खिचडी तर काही बनवायची नाही आम्हाला, पण आम्ही बनवतो एक काळूसाठी एक बाजरीची भाकर. मस्त किचन वगैरे तर आवरून झालं आहे, पण नंतर मम्मी बोलल्या की बाजरीची भाकर बनवायची. तर आत्ताच फराळाचं वगैरे झालं आणि थोडा वेळ मॅच बघितली. आत्ता ब्रेक झाला होता मध्ये, तर म्हटलं चला हे कपाटामध्ये माझ्या ज्या साड्या वगैरे होत्या तर त्या साड्या वगैरे लावून देऊ, म्हटलं तेवढंच पसारा कमी होईल. मी वरती आले आणि आता मला ब्लॉग एडिट करायचा आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. Bye bye.